आपले प्रतिस्पर्धी छुपे आहेत, आपल्या आजूबाजूलाच आहेत, त्यामुळे आपला मित्र वाटतो पण तोच साप असू शकतो, त्याच्यापासून सावध रहा. भाजप प्रदेश सरचिटणीस माधवीताई. विक्रमगड विधानसभेचे लोकप्रिय आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या वाढदिवसानिमित्ताने कार्यकर्ता मेळाव्यात भाषण करताना प्रदेश सरचिटणीस माधवीताई, आपल्याला विरोधक उरलेला नाही, आपल्याला प्रतिस्पर्धी तयार झालेला आहे, आपला प्रतिस्पर्धी आपल्या पुढे जात नाही ना हे बघा. माधवीताई, प्रदेश सरचिटणीस भाजप. राज्यामध्ये जी परिस्थिती आहे ती म्हणजे आपल्याला विरोधक कोणीच उरलेला नाही, पण आपल्याला प्रतिस्पर्धी निर्माण झालेला आहे. आपल्याला सत्तेमध्ये येण्यासाठी आपल्यामध्ये स्पर्धा आहे, ही स्पर्धा आपल्याला जिंकायची आहे. आता विरोधकांवर बोलायला आपल्याकडे काहीच उरलेलं नाही, पण आपला प्रतिस्पर्धी आपल्या पुढे जात नाही ना, ते महत्त्वाचे आहे. आपले प्रतिस्पर्धी छुपे आहेत, आपल्या आजूबाजूला आहेत, त्यामुळे तो आपला मित्र वाटतो पण तोच साप असू शकतो, त्याच्यापासून सावध राहिले पाहिजे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माधवीताई.
येणार आहे. पण एक लक्षात ठेवा, आत्ता वर राज्यामध्ये जी परिस्थिती आहे त्याच्यातून आता आपल्याला विरोधक कोणीच उरलेला नाहीये, पण आपल्याला प्रतिस्पर्धी निर्माण झालेला आहे. आपल्याला आता विरोधक नाही, आता आपल्याला प्रतिस्पर्धी आहे. सत्तेमध्ये येण्याची स्पर्धा आपल्या आपल्यामध्येच असणार आहे, ती स्पर्धा आपल्याला जिंकायची आहे. आता विरोधकांवर बोलायला आपल्याकडे काही नाहीये, विरोधकांवर बोलायची आता आपण घाई करायचं कारण देखील नाहीये, पण आपला प्रतिस्पर्धी आपल्या पुढे जात नाही ना याची मात्र काळजी आपल्याला घ्यायची आहे. म्हणून अत्यंत डोळसपणे काम करा. जे काही नियोजन कराल ते अत्यंत प्रॅक्टिकल ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीचं नियोजन करा, कारण आपल्याला प्रतिस्पर्धी जो आहे तो काय म्हणतात ते छुपे हे असतात की नाही, तसे तशा पद्धतीचे शत्रू आहेत सगळे आपल्या आजूबाजूला. त्यामुळे आज तो वाटताना आपला सहकारी वाटतो, आपला मित्र वाटत असतो, पण कदाचित तोच अस्तनीतला साप असू शकतो. त्याच्यामुळे असे अस्तनीतले साप ओळखायला आपण शिकलं पाहिजे, त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि नुसतं सावध नाही तर त्यांना नाउमेद करून आपण पुढे विजयाकडे कसं जातो याचं देखील आपण भान ठेवलं पाहिजे आणि त्याच्यासाठीची रचना केली पाहिजे. आता खासदार साहेब जेव्हा बोलतील किंवा आमदार साहेब ज्या वेळेला बोलतील त्यावेळेला त्यांनी या जिल्ह्यासाठी काय काय केलेलं आहे त्याचा एक तपशील ते देतीलच. तो नीट ऐका आणि तो खाली लोकांपर्यंत कसा घेऊन जाता येईल याचा विचार करा. मना आमच्याही मनामध्ये असते. आता खासदारांच्या आणि आमदारांच्या माध्यमातून अनेक कामं या आपल्या परिसरामध्ये, या आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. मग घरकुलाची असतील, मध्ये मी एकदा अशीच आले होते, कुठल्या तरी गावागावांमध्ये फिरत होते आणि मला अनेक ठिकाणी घरांची कामं सुरू असलेली दिसली. म्हणजे इतकी लोकांना आता घरकुलं मिळालेली आहेत. पाण्या 68,000 फक्त पालघर जिल्ह्यामध्ये. म्हणजे विचार करा की आपल्या पंतप्रधानांनी जेव्हा ही योजना आणली आणि त्यांनी जे म्हटलं की या देशातला माझा एकही नागरिक जो आहे, एकही माझा बंधू जो आहे, भगिनी जी आहे ती विना निवाऱ्याची असता कामा नये, हे जी त्यांनी तेव्हा घोषणा केली तेव्हा आपल्याला असं वाटलं की इतक्या जणांना घर देणं काही सोपी गोष्ट आहे का? असं वाटलं की याच्या आधीचे राज्यकर्ते जशा घोषणा करत होते तशीच ही एक घोषणा असेल, पण तसं नाही, तर ते प्रत्यक्षात आहे. बघा, खासदारांच्या तोंडून आलेली जिल्ह्यातली ती संख्या, एका जिल्ह्यामध्ये जर का ही संख्या 68,000ची असेल तर विचार करा देशभरामध्ये ही संख्या किती असेल. त्यामुळे आपल्या आमदारांच्या आणि खासदारांच्या माध्यमातून हे सरकार राज्यातलं आणि केंद्रातलं जे जे काही लोकांच्यासाठीचं योग्य आहे ते सगळं तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतायत. हा एक महत्वाचा दुवा आहे आणि आपण भाग्यवान आहोत की हे फक्त आमदार आणि खासदार नाही, तर हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि खासदार आहेत. कारण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला शेवटच्या लोकांपर्यंत जाण्याचा जो एक संस्कार मिळालेला आहे त्या संस्कारातून यांचं काम घडतंय आणि म्हणून त्यांना खूप शुभेच्छा देते. तुम्ही सगळेजण खूप भाग्यवान आहात की तुम्हाला असे लोकप्रतिनिधी मिळालेले आहेत. पण केवळ आमदार आणि खासदार आपला असून चालणार नाही. केवळ आमदार आणि खासदार हा गल्लोगल्ली पोहोचणार नाही, तर गल्लोगल्ली पोहोचणारा आपला जो नेता आहे तो देखील भारतीय जनता पक्षाचाच असला पाहिजे. आणि याकरता पुढच्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील त्या निवडणुकांमध्ये देखील भारतीय जनता पक्षाला यश कसं मिळेल याच्याकरता एकत्रितपणे सामूहिकपणे तुम्ही सगळ्यांनी मिळून नियोजन करणं अत्यंत आवश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येत्या काही दिवसांमध्येच असतील, आपल्याला तयारी केली पाहिजे. आज सगळे नवनिर्वाचित मंडल अध्यक्ष या कार्यक्रमाला आलेले आहेत. मंडलाची रचना झाली पाहिजे. आपल्या मंडलातला प्रत्येक बूथ गठीत झाला की नाही हे बघितलं पाहिजे आणि त्या बूथची रचना जर का झालेली असेल तर याच्या पुढच्या काळातली निवडणूक ही बूथवरची निवडणूक असणार आहे. बूथ जिंकायचा आपल्याला, बाकी सत्तेचं जे काय आहे ते वरचे नेते बघून घेतील. जिल्हा परिषद आली की नाही, पंचायत समिती आली की नाही, या सगळ्याची रचना आणि या सगळ्याचं जे काही एकूण नियोजन आहे ते आपले वर बसलेले नेते करणारच आहेत. पण आपली जबाबदारी काय आहे? आपल्याला काय देशाचा, राज्याचा या जिल्ह्याचा विचार करायचा नाहीये, आपल्याला फक्त आपल्या बूथचा विचार करायचा आहे. माझ्या बूथवरती 51% मला मतं कशी मिळतील याकरताचं नियोजन आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. कारण राज्य आणि केंद्र सरकारने तुमच्यासाठी आणलेल्या योजना जर का तुम्हाला खऱ्या अर्थाने खालपर्यंत पोहोचवायच्या असतील तर तुम्हाला त्या तुमच्या बूथच्या मार्फतच पोहोचवायला लागतील आणि त्याकरता प्रत्येक मंडल अध्यक्षांनी ही खबरदारी घ्यायची आहे की त्यांचा जो बूथ आहे, त्या मंडलातले जे बूथ आहेत, आणि आता तर आपली मंडलं खूप छोटी झालेली आहेत, शंभर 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 बूथचं एक मंडळ झालेलं आहे. त्यामुळे 100 बूथ आपल्याला गठीत करणं ही काही मोठी गोष्ट नाहीये. मग त्याच्यामध्ये येणारे पक्षाने दिलेले जे का सगळे कार्यक्रम आपण करत राहिलो तर येत्या काळामध्ये आपला संपर्क बूथ मधल्या सगळ्या लोकांशी राहील. संपर्क राहिला तर त्यांच्या अडचणी काय आहेत ह्या जाणून घेता येतील आणि उद्या निवडणुकीमध्ये त्या अडचणी कशा दूर करता येतील याचा देखील आपल्याला विचार करता येणार आहे. आणि म्हणून आता पक्षाने पुन्हा एकदा अध्यक्षपदाची धुरा जी आहे ती भरतभाईंच्या खांद्यावर टाकलेली आहे. पण भरतभाई म्हणजे एकटी भारतीय जनता पक्ष नाही आणि भरतभाई एकटे जिल्हा चालवणारे नाहीत, तर तुम्ही इथे बसलेले सगळे आणि त्यांच्या पाठीशी असणारे जे त्यांना म्हणतायत की भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, त्याच्यामुळे त्या सगळ्यांची ही सामूहिक जबाबदारी असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये खालचं सरकार देखील आपलंच असलं पाहिजे. जर का केंद्रात आपण, राज्यात आपण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आपणच असू तर काम करणं आपल्याला अतिशय सोपं जाणार आहे. मधला एक काळ असा होता जो आपण अनुभवला की जेव्हा आपण सत्तेमध्ये नव्हतो आणि त्यावेळेला कामं करताना किती त्रास होत होता, किती समस्या येत होत्या, किती दडपशाही होत होती आणि किती आपल्याला मागे रेटलं जात होतं याचा अनुभव आपल्यापैकी प्रत्येकाने घेतलेला आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मेहनत करून या देशाला पंतप्रधान म्हणून मोदीजींना निवडून दिलेला आहे. या देशाचे मुख्यमंत्री म्हणून आपण देवेंद्र फडणवीसांना निवडून दिलेला आहे. खासदार म्हणून तुम्ही देशामध्ये प्रतिनिधित्व करायला सवरा साहेबांना आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या सोबत काम करण्याकरता तुम्ही भोये सरांना पाठवलेलं आहे. आता ही जी चेन तयार झालेली आहे, ही जी साखळी तयार झाली.